नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, hack, WhatsApp hack, mobile hack हे प्रमाण खूप वाढतच आहे. आताच काही दिवसापहिले मी अनेक मित्रांच्या मोबाईलवर SBIचे जे ग्रुप आले, मेसेज आले, त्या मेसेजला क्लिक करताच मोबाईल हॅक झाले, पैसेही त्यांचे गेले. मोबाईल हॅक झाल्यानंतर कसं सर्व कंट्रोलेशन जे आहेत, ताबा तो त्या हॅकर्सकडे जातो आणि हे हॅकर्स काय करतात, तुमच्या मोबाईलच्या सर्व ॲक्टिव्हिटी आहेत त्या रेकॉर्ड करतात आणि त्याद्वारे तुमचा सर्व डाटा चोरला जातो आणि तुमच्या जे बँक अकाऊंट आहेत त्याच्यातून पैसे काढले जातात किंवा इतर तुमची गोपनीय माहिती चोरल्या जातात. आणि ह्या सर्व जे प्रकार आहेत ते प्रकार घडतात व्हॉट्सअपमुळे, कारण की आता सर्व प्रकारची जी देवाणघेवाण आहे, कोणती देवाणघेवाण म्हणा, माहितीची देवाणघेवाण आहे ती व्हॉट्सअपद्वारे चालते आणि व्हॉट्सअप वापरणं अतिआवश्यक झालं आहे. परंतु हे व्हॉट्सअप वापरताना आपल्याला काही प्रिकॉशन घ्यायचे आहेत. आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्याला तपासून घ्यायचं आहे की मी माझ्या व्हॉट्सअपवर सेटिंग केलं आहे का आणि ह्या सेटिंग का आवश्यक आहे, हे बी आपण या व्हिडिओमध्ये पाहू. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपण नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करायचं, कारण की अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत हे आम्ही आपल्याला पुरवतो आणि आम्ही आपल्याला मोबाईल वापरताना सजग करतो, जागरूकता वाढवतो. याकरता चॅनलला सबस्क्राईब करणं अतिशय आवश्यक आहे. तर बघा आता व्हॉट्सअपद्वारे हॅकिंग कशी होते हे बघूया आपण. बघा आता आणि याकरता काय करायचं, आता एखादी जर तुमचा व्हॉट्सअप लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही जर काही सेटिंग केल्या तर त्याला लॉग इन करायला त्रास होईल. आता या सेटिंग कोणत्या ते बघूया. आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअपवर जायचं आहे. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर आपल्याला 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला अकाउंटवर जायचं आहे. अकाउंटवर गेल्यानंतर बघा 2 स्टेप व्हेरिफिकेशन यावर क्लिक करायचं आहे आणि हे टर्न ऑन करायचं आहे. आता मी टर्न ऑन केला म्हणून टर्न ऑफ झाला आहे बघा. आणि इथे आपल्याला पिन सेट करायचा आहे, 6 आकड्याचा पिन सेट करायचा आहे, आपल्याला कोणताही पिन सेट करायचा आहे आणि पुन्हा कन्फर्म करून डबल आपल्याला काय करायचं आहे, कन्फर्म केल्यानंतर सेव्ह करायचं आहे. आता बघा तुम्हाला एक विचार येईल की हे केल्यानं काय होईल, हे केल्यानं काय होईल, माझं जे व्हॉट्सअप आहे ते कशा प्रकारे इथे वाचेल, हे एक महत्त्वाचं आहे जाणून घ्यायचं. बघा आता कुणीही तुमच्या व्हॉट्सअपला लॉगिन करत असेल तर ह्या पासवर्डशिवाय ते लॉगिन करू शकणार नाही किंवा तुमच्या व्हॉट्सअपचा ॲक्सेस ते घेऊ शकणार नाही. कारण की जेव्हा जेव्हा तुमच्या व्हॉट्सअपला कोणी लॉगिन करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तेव्हा हे जो पासवर्ड आहे 6 अंकी, तो पासवर्ड लागेलच. आणि हा पासवर्ड कसा, तुमची जन्मतारीख बघा, तुमची जन्मतारीख ठेवू नका किंवा खूप सोपा ठेवू नका, थोडासा पासवर्ड असा वेगळाच ठेवा, म्हणजे सहज तो कोणी ट्रॅक करू शकणार नाही किंवा त्याद्वारे तुमचं व्हॉट्सअप हॅक करू शकणार नाही, असा पासवर्ड ठेवा. बहुतांश लोक आपला डेट ऑफ बर्थ पासवर्ड ठेवतात, त्यामुळे तो सहज हॅक करता येते. आणि हे जर 2 स्टेप व्हेरिफिकेशन जर तुम्ही केलं तर तुमचा व्हॉट्सअप लॉगिन करणार नाही आणि तुमचा व्हॉट्सअप हॅक होणार नाही, हे महत्त्वाचं आहे. आता बघा दुसरं स्टेप कोणती आहे, व्हॉट्सअपवर जायचं आहे आपल्याला. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर 3 टिंब नेहमीप्रमाणे, मग आपल्याला सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर बघा स्टोरेज अँड डाटा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि मीडिया अपलोड क्वालिटी बघा इथे आला आहे, इथे स्टँडर्ड क्वालिटी यावर क्लिक करायचं आहे आणि मीडिया याच्या खाली बघा बघा when using mobile data, हे बघा इथे तुम्हाला मीडिया ॲटो डाउनलोड आला आहे. आता इथे 3 प्रकारचे दिलेले आहे, हे सर्व काय करा तुम्हाला बंद करायचं. युजिंग बघा काय मग आहे इथे मीडिया ॲटो डाउनलोड, म्हणजे तुम्हाला मीडिया ॲटो डाउनलोड हे पर्याय सर्व बंद करून टाकायचे आहे. याच्यावर क्लिक करा आणि हे दिसते ना इथं असं अशा प्रकारचं क्लिक असेल ते काढून टाका सर्व. ओकेवर क्लिक करा, मग when connected याच्यावर क्लिक करा, पूर्ण हे कोरे करून टाका डबे, एकही त्या डब्यावर राईटची क्लिक असायला नको. त्यानंतर तुम्हाला when roaming याच्यावरही क्लिक करा, पूर्ण चारही डबे तुम्ही रिकामे ठेवा. आता हे झालं तुमचं ओके. आता यामुळे काय होईल, म्हणजे यामुळे कोणताही अनोळखी व्यक्ती बघा, तुम्हाला कोणताही अनोळखी व्यक्ती कोणत्या प्रकारचं ॲप पाठवू शकणार नाही, बघा पाठवू शकणार नाही. आणि पाठवलं तरी ते आपोआप डाउनलोड, आपण ॲटो डाउनलोडमध्ये काय होते माहिती आहे का, ते ॲपला आपण परमिशन दिली नाही तरी ते आपण ॲटो डाउनलोडचा पर्याय चालू केला तर त्याचं नावच ॲटो डाउनलोड आहे, ते आपोआप डाउनलोड होते. काही काही मित्रांना असे म्हणजे मॅसेज आले आहे की फोन आले की मी ॲपला हातही नाही लावला तरी माझ्या याच्यात ती ॲप आला आहे. कसं आला आहे, कारण की हा पर्याय तुमचा चालू आहे, त्यामुळे हे ॲप आलेलं आहे. आणि हे ॲपचं जे सेटिंग आहे तुम्ही मीडिया ॲटो डाउनलोडमध्ये जाऊन when using पूर्ण काढून टाका, पूर्ण कोरे ठेवा डबे. बा हे दिसतात ना तुम्हाला, पूर्ण डबे कोरे ठेवा तिन्ही प्रकारचे. आणि असं केलं तर अननोन ॲप येणार नाही आणि तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होणार नाही. तिसरी सेटिंग बघा काय आहे. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअपवर जायचं आहे. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर बघा इथे 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर बघा, सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला काय करणार आहे बघा, प्रायव्हसीमध्ये गेलो. प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर इथे खाली कॉल्स दिसते, त्या कॉल्सवर क्लिक करा आणि सायलेन्स अननोन कॉलर हा पर्याय तुमच्या ह्याच्यात बंद असेल त्याला ऑन करा. आता अननोन कॉलर याचा काय फायदा होईल तुम्हाला, कारण की होते काय की तुम्हाला एखादी अननोन व्हिडिओ कॉल येते. व्हिडिओ कॉल केल्यानंतर तुमचं ते काय करतात, काही सेकंदाचाच व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात आणि त्या व्हिडिओला काहीतरी अश्लीलता देऊन तुमच्यासमोर पुन्हा कॉल येऊन ते सादर करतात. असं घडलं आहे, माझ्या 2 मित्रासोबत घडलं आहे. सेकंदाचा काहीतरी 5-10 सेकंदाचा त्यांना व्हिडिओ आला, त्यांनी उचलला, समोरचा काही रिस्पॉन्स देत नव्हता आणि त्याचं ते बोलणं रेकॉर्ड केलं आणि नंतर मग त्याला एक व्हिडिओ आला आहे की एक मुलगी वेगळ्याच प्रकारची विचित्र हालचाली करत आहे आणि तो त्या चॅटमध्ये त्याचा बोलताना असा हे दिसत आहे, काय दिसत आहे, त्याचा व्हिडिओ दिसत आहे चॅटिंग करताना, म्हणजे ते व्हिडिओ कॉलिंग करत आहे, हाही व्हिडिओ कॉलिंग करत आहे, म्हणजे काहीतरी तुमचं मिसयूज करण्यात आला आहे या व्हिडिओ कॉलचं. अशा प्रकारे अननोन जे व्हिडिओ कॉल आहे ते उचलू नका. याकरता हे काय करायचं आहे आपल्याला, हे सायलेन्स अननोन कॉलर हे पर्याय चालू करायचा आहे, म्हणजे तुम्हाला अननोन कॉल येणार नाही. आता बघा हे अजून वाचू, याच्यात खूप उपयुक्त माहिती अशी दिलेली आहे. यातली मला हे बघा कशा प्रकारे चालू करायचं, सेटिंगमध्ये जायचं, प्राईस जायचं, टॅप कॉल जायचं, turn on silence unknown caller. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला काय दिलं आहे, you can see silence call from unknown caller the call tab. बघा आता तुम्हाला एक पर्याय येईल की काही काही मित्रापाशी आपले नंबर सेव्ह नसतात, एखाद्याला आपलं महत्त्वाचं काम असते, मग याचे कॉल आल्यानंतर बघा ते आपल्याला कॉल टॅबमध्ये दिसतील. आपल्याला कॉल टॅब चेक करायचा आहे आणि त्या कॉल टॅबमध्ये जाऊन आपल्याला जेव्हा आवश्यकता पडेल, म्हणजे असं वाटलं की आपल्याला एखादा नाही हा आपला महत्त्वाचा नंबर असू शकते किंवा आपण त्या नंबरचं कन्फर्म केलं की हा नंबर महत्त्वाचा आहे किंवा एखाद्या मित्राचा आहे किंवा ऑफिसचा आहे, तर आपण काय करू शकतो, त्यांना डबल कॉल करू शकतो कॉल टॅबमध्ये जाऊन. म्हणजे हे अननोन कॉल येतील तुम्हाला, पण तुमच्या मोबाईलची रिंग जाणार नाही. बघा, हे महत्त्वाचं आहे. अननोन कॉल तुम्हाला येतील पण तुमच्या मोबाईलची रिंग जाणार नाही. रिंग जाणार नाही त्यामुळे तुम्ही उचलणार नाही. कधी कधी काय होते माहिती आहे का, तुमचा मोबाईल घरी राहते, तुमचा मुलगा उचलते, तुमची पत्नी उचलते, तुमची बहीण उचलते, तुमची आई उचलते आणि अशा वेळेस त्यांना माहीत नसते का ह्या कॉल उचलू नये आणि आपण उचलतो ना, आपण तिथंच आपली फसगत होते. असं होऊ नये म्हणून अननोन जे आपलं हे आहे सायलन्स अननोन कॉलर हे आपण पर्याय चालू केला तो तुमच्या कॉल टॅबमध्ये जातील. बा कॉल टॅब महत्त्वाचा आहे, ते लक्षात ठेवा. आणि मग तुम्हाला काय होईल की जेव्हा तुम्हाला आवश्यकता वाटेल की बा ह्या कॉल महत्त्वाचा आहे किंवा तुम्हाला सांगितलं की मी कॉल केला होता बा तुम्ही उचलला नाही, तेव्हा आपण तो चेक करू शकतो की नाही इथं म्हणजे खरोखर जो कॉल आला होता का. मित्रांनो, अशा प्रकारे 3 सेटिंग तुम्ही ऑन करा आणि जर ह्या सेटिंग तुम्ही ऑन केलं नाही आणि जे संभाव्य धोके घडत आहे किंवा होत आहे, हां, कारण की कसं आपण जोपर्यंत दुसऱ्याला असं बोट देत नाही तोपर्यंत तो काही आपला हातही पकडू शकत नाही. आणि याच्यामध्ये चुकी कशी आपल्याच असते. आपल्याला कसं एक खबरदारी घेता येत नाही किंवा कोणी सांगते ते ऐकण्याची आपली मानसिकता नसते आणि त्यामुळे असे प्रकार घडत आहे. आता काही काही ॲप्स आलेले आहेत आणि एक महत्त्वाचं ठेवा, महत्त्वाचं लक्षात ठेवा म्हणजे की प्ले स्टोअरशिवाय कोणत्याही प्रकारचं ॲप तुम्ही डाउनलोड करू नका. आता असं का करू नका, कारण की आता मागं ते स्कूल मॅपिंगचं ॲप आलं होतं, ते प्ले स्टोअरवर उपलब्ध नव्हतं आणि त्यामुळे खूप गडबड झाली. आपला जो कंट्रोलेशन आहे सर्व काही आपण त्या परमिशन दिल्या होत्या, त्यामुळे त्या ॲपकडे आपलं सर्व काही होतं आणि त्या ॲपनं आपलं शेवटी जे करायचं ते केलंच आहे. घडले असे प्रसंग, पुष्कळच्या खात्यातून पैसे गेले आहे. त्या ॲपची जी सेटिंग आहे त्या ॲपची सेटिंग आपल्याला काय करायची होती, जी चालू केली होती ती बंद करायची होती, केली नव्हती. आता पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की कशा प्रकारचे सेटिंग आपल्याला काय करायचं आहे, बंद करायचे आहेत. याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, त्यावर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता की आपण GIS मॅपिंगची जी ॲप डाउनलोड केली होती ती ॲप कशा प्रकारचं आपल्याला तिथं खबरदारी घ्यायची, ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईनच, तो व्हिडिओ पाहायचा आहे. तर मित्रांनो, कसं व्हिडिओ थोडासा मोठा आहे, बोरिंगसुद्धा वाटायला असेल आपल्याला, पण माहिती एवढी महत्त्वाची आहे, तुम्हाला हे चेक करायचंच आहे. जर तुम्हाला वाटत असेल की माझा मोबाईल सुरक्षित राहायला पाहिजे, कारण की व्हॉट्सअप वापरू नये का, अनेक जणांनी व्हॉट्सअप बंद केले, डिलीट करून टाकले व्हॉट्सअप. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही काय करा, ही पद्धती तुम्ही वापरा आणि आपलं मोबाईलचं जे व्हॉट्सअप आहे ते हॅक होण्यापासून वाचवा. धन्यवाद.